अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचा साक्षात अनुभव आपण ऐकणार आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चला मग सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, अक्कलकोटाजवळ कोकीसरे नावाचे एक गाव होते. तेथे बावडेकर नावाचा एक गरीब ब्राह्मण आपली वृद्ध आई आणि बायको ह्यांच्याबरोबर राहत होता. तो पुराण सांगायचा. दुःख आणि दारिद्र्य त्याच्या पाचवीला पुजलेले होते. त्याने स्वामी समर्थांची कीर्ती ऐकली होती. अक्कलकोटातला अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे आणि त्यांची जमेल तेवढी अंतःकरणापूर्ण सेवा करावी, कदाचित आपले कल्याण होईल, बरे दिवस येतील असा मनाशी विचार करून तो गरीब ब्राह्मण आपला राहता गाव सोडून वृद्ध आणि आई बायकोला घेऊन अक्कलकोटास आला. तिथेच बिव्हाड केले. स्वामींचे नित्य सकाळ संध्याकाळ दर्शन घ्यायचे आणि मधुकरी मागून जगायचे, एवढा त्याचा परिपाठ होता. ब्राह्मणाच्या मनात आले की आपण फक्त दर्शन घेतो, स्वामींची काहीच सेवा करत नाही. म्हणून त्याने स्वामींना रोज पुराण सांगायचे स्वतःशी ठरविले. आपल्या मनातला विचार त्याने स्वामींच्या सेवेकऱ्यांना सांगितला आणि ब्राह्मण दुसऱ्या दिवशी पुराण घेऊनच स्वामींच्या दर्शनाला आला. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून त्याने पुराण सांगायला सुरुवात केली. तेव्हा स्वामी खूप रागावले आणि त्याला म्हणाले, अरे ब्राह्मणा, हा उद्योग करायला तुला कोणी सांगितले? उठ, चालतं हो पाहू. ब्राह्मण चमकला. त्याला आश्चर्य वाटले. स्वामींची आज्ञा पाळणे क्रमप्रमाणच होते. तो उठला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आला. पुराण सांगून चिडले आणि त्याला घालवून दिले. परंतु ब्राह्मणाने आपली चिकाटी सोडायची नाही असे मनाशी ठरविले होते. सहा महिने झाले. एक क्षणसुद्धा स्वामींनी पुराणिकबुवांना आपल्या दरबारात उभे केले नाही. पुराणिक बुवा म्हणू लागले, काय पाप केले आहे कळत नाही. स्वामी सर्वांशी प्रेमाने बोलतात, सर्वांना जवळ करतात. मला पाहिल्याबरोबर मात्र ते मला घालवून देतात.
मला तुमच्यासारखी सेवा करता येत नाही म्हणून मी पुराण सांगून स्वामींची सेवा करायची असे ठरविले. स्वामींना माझी सेवा मंजूर नाही. ब्राह्मणाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. सेवेकरी म्हणू लागले, ही गेल्या काही जन्मातली पातके तुम्हाला भोवत आहेत. बुवांना खूप वाईट वाटले. साक्षात श्री दत्तावतारी स्वामींना मी नकोसा झालो आहे ह्या विचाराने त्यांच्या डोक्याला खूप त्रास होत होता. सहा महिन्याच्या अथांग परिश्रमानंतर फळ येत नव्हते. बुवा विमनस्क अवस्थेत घरी आले. त्यांची बैचेनी मात्र वाढली. तर स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, भगवंताला जवळ करण्याचा मार्ग नामातच आहे. भगवंताचे नुसते नाव घेतले तरी डोळ्यांना अश्रूंच्या धारा लागायला हव्यात. ज्याच्या डोळ्यात भगवंता जाणीवेचे अबू आहेत तो भाग्यवान साधक भगवंत अस्तित्वासंबंधी कोरडी चर्चा केली तर भगवंत तुमच्यापासून खूप दूर जातो. परंतु तुम्ही केवळ भगवंताच्या विचारात दंग झालात तर तो तुमचा हात हातात घेऊन तुमच्याजवळ अष्टोप्रहर उभा राहतो. त्यासाठी मन प्रथमच तामनातच रमावे लागते. जेव्हा नामाव्यतिरिक्त चैन पडत नाही तेव्हा देव जवळ येतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध आहे. जर आवडली असेल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्व श्री स्वामी समर्थ महाराजांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.